श्री संत नामदेव जनाबाई प्रतिष्ठानच्या वतीनं श्री संत शिरोमणी नामदेव महाराज जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं होतं.
सोलापुरातील श्री संत नामदेव जनाबाई प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या श्री संत शिरोमणी नामदेव महाराज जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सह अध्यक्ष सद्गुरू गहिनीनाथ महाराज औसेकर यांचं प्रेरणादायी कीर्तन सोमवारी तीन नोव्हेंबर रोजी बाळीवेस येथील श्रीराम मंदिर देवस्थान इथं मोठ्या भक्तिभावानं पार पडलं. हरिभक्तपरायण गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी आपल्या कीर्तनातून संत नामदेव महाराजांच्या चरित्रातील आध्यात्मिक विचार, भक्ती आणि समर्पणाचा संदेश उपस्थित भाविकांपर्यंत पोहोचवला. याप्रसंगी श्री संत नामदेव जनाबाई प्रतिष्ठानचे संस्थापक अनिकेत ऋषिकेश जवंजाळ, अध्यक्ष अतुल मोहन भडंगे, उपाध्यक्ष मनोज दत्तात्रय सरवदे, स्वप्नील श्रीहरी मानकुसकर, सचिव मच्छिंद्र राजेंद्र उपरे, ओंकार राजेंद्र बारटक्के, समर्थ सिद्धराम पोरे, खजिनदार ओंकार हरिभाऊ केकडे, सहखजिनदार अनमोल विनोद केकडे, संघटक ॲडव्होकेट प्रशांत अनंत मेहत्रस, कार्याध्यक्ष अक्षय प्रकाश भडंगे, कृष्णा विलास रेळेकर, सहकार्याध्यक्ष प्रदीप श्रीकांत होमकर, प्रवीण मोहन भडंगे, प्रसिद्धी प्रमुख आदिनाथ विजय उपरे, श्रीपाद ज्ञानेश्वर सुत्रावे, विनोद सुभाष महाडिक, संतोष बारटक्के, सदस्य शुभम श्रीकांत बावधनकर, यश आशिष जवळकर, अमोल शामराव केकडे यांच्यासह श्री संत नामदेव महाराज जन्मोत्सव समितीचे उत्सवाध्यक्ष प्रवीण मोहन भडंगे, उपाध्यक्ष शिवराज प्रकाश नगरकर, आदिनाथ विजय उपरे, खजिनदार ओंकार हरिभाऊ केकडे, कार्यकारी अध्यक्ष संतोष बंडू बारटक्के, शुभम श्रीकांत बावधनकर, सचिव अमोल शामराव केकडे, प्रसिद्धी प्रमुख विनोद सुभाष महाडिक, प्रदीप श्रीकांत होमकर, मनोज दत्तात्रय सरवदे, दिंडी प्रमुख श्रीपाद ज्ञानेश्वर सुत्रावे, ओंकार राजेंद्र बारटक्के यांच्यासह श्री संत नामदेव शिंपी समाजातील पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला वर्ग, वारकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.